जालन्यामध्ये एका व्यक्तीला गरम लोखंडी रॉडचे चटके देऊन बेदम मारहाण करण्यात आली आहे. या तरुणाला लोखंडी रॉड गरम करून चटके देतानाचा धक्कादायक व्हिडिओ viral झालाय. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील आन्वा इथे 27 फेब्रुवारीला रात्रीच्या दरम्यान ही सगळी धक्कादायक घटना घडली आहे. कैलास बोराडे या तरुणाला जुन्या वादातून आन्वा इथे भागवत दौड आणि त्याचा भाऊ नवनाथ दौड यांना जबर मारहाण केलेली आहे. मारहाण नेमकी का केली याची माहिती अजून कळली नाहीये, पण या प्रकरणात आता एका आरोपीला पोलिसांनी अटक केली, एक आरोपी फरार आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी गौरव साळी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. गौरव, पोलिसांनी या सगळ्या संदर्भात काही अधिकृत माहिती दिलेली आहे का?
अगदी खरं रीती आपण जर पाहायला गेलं तर 27 फेब्रुवारी रोजी ही चटके देऊन मारहाण झाल्याची घटना घडली होती आणि या मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो आता समाज माध्यमांवर viral झालेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर आन्वा या गावामध्ये जुन्या वादातून एका तरुणाला दोन सख्या भावांनी मारहाण केली होती आणि लोखंडी रॉड गरम करून त्याचे चटके अंगाला दिले होते. त्यानंतर गावातील काही 4 ते 5 लोकांच्या मदतीने त्यांना मारहाण देखील केली होती आणि या घटनेमध्ये कैलास बोराडे हे तरुण जे आहेत ते जखमी झालेले, त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. आणि या घटनेनंतर आता हा जी संपूर्ण घटना आहे या घटनेचा व्हिडिओ आता समाज माध्यमांवर viral झालेला आहे आणि या प्रकरणी भारत पोलिसात गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी एकाला अटक केलेली आहे, तर दुसरा म्हणजेच नवनाथ दौड हा आरोपी जो आहे तो अद्याप फरार आहे. मात्र आता या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर या घटनेचा जो संताप आहे तो नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. रीती.
जी गौरव, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.